PALGHAR Lok Sabha मतदारसंघातील डहाणू विधानसभा क्षेत्रात तीनशे तीस मतदान केंद्र उभारण्यात येणार असून या केंद्रांमध्ये तब्बल दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे चौसष्ट मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. PALGHAR लोकसभा मतदारसंघातील डहाणू विधानसभा क्षेत्रात तीनशे तीस मतदान केंद्र उभारण्यात येणार असून या केंद्रांमध्ये तब्बल दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे चौसष्ट मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. PALGHARचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन सज्ज झाल्याचंही सत्यम गांधी यांनी म्हटलेलं आहे. मतदारांना आमिष देण्यासाठी दमण आणि दादरा नगर हवेली येथून मोठ्या प्रमाणावर मद्य वाहतूक केली जात असून अशा वाहनांवरही प्रशासनाची करडी नजर असल्याचा सत्यम गांधी यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवर ठिकठिकाणी तीन स्थिर तपासणी नाके उभारण्यात आले असून दोन फिरती पथकही तैनात असल्याचं यावेळी गांधी म्हणाले. तर दुसऱ्या बाजूला जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळ्या पद्धतीनं जनजागृती केली जात असल्याचं गांधी यांनी सांगितलं आहे.
वीस मे दोन हजार चोवीसला होणार अ, लोकसभा चुनावमध्ये एकशे अठ्ठावीस डहाणू विधानसभा मतदारसंघमध्ये टोटल मतदान मतदारसंख्या आहे ते दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे चौसष्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे पुरुष मतदान मतदारसंख्या आहे ते एक लाख चाळीस हजार चारशे सत्याहत्तर आणि फिमेल जे आहे एक लाख एकोणचाळीस हजार तीनशे छप्पन आणि तृतीयपंथी टोटल एकतीस आहे. आणि सेन्सिटिव्हच्या अगर विचारलं तर त्याच्यामध्ये जे क्रिटिकल पोलिंग बूथ आहे, सेन्सिटिव्ह तर एक एक पण नाही आहे, पण जे क्रिटिकल पोलिंग बूथ आहे ते चार आहे. त्याच्यामध्ये मागच्या लोकसभा चुनावमध्ये वोटिंग बॉयकॉट झाले होते, परंतु यावर्षी काही असा काही आलं नाही आतापर्यंत. आणि टोटल फोर्टी सिक्स झोनल ऑफिसर्सच्या नियुक्ती केलेली आहे तीनशे तीस पोलिंग बूथसाठी आणि त्यांच्या व्यतिरिक्त टोटल अठरा नोडल ऑफिसर्सच्या टीमच्या नियुक्ती पण केलेली आहे. त्यांच्याकडे त्यांच्या खाली पण तीन चारच्या पथक पथकमध्ये तीन चार लोक आहेत. त्यांच्या वेळोवेळी रिव्ह्यू घेऊन मी जे काही लोकसभा चुनावमध्ये व्यवस्था लागेल ते मी स्वतः आणि करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Palghar.